करायचं काय? या ड्रायव्हर संरक्षण कायदा झालाच पाहिजे. इकडे या सर्वांनी.
लांबून फोटो घे दत्तू पाटील, लांबून फोटो घे ना.
सर्वांना माझा मानाचा जय संघर्ष. आज पाचोऱ्यामध्ये रिक्षापासून ते बसपर्यंत, ट्रॅक्टरपासून तर ट्रकपर्यंत सर्व ड्रायव्हर बांधव आले, व्यापारी लोक आले, रिक्षावाले सर्व आले. त्यांचं मी जय संघर्ष ग्रुपच्या वतीने स्वागत करतो प्रदेश अध्यक्ष या नात्याने. आणि भारत देशामध्ये सन्माननीय केंद्रीय मंत्री, गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी 20 तारखेला जो घोषणा केली ड्रायव्हर विरोधी, की जर का अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर तर तुम्ही त्या जखमी व्यक्तीला दवाखान्यात नेलं नाही तर ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशी घोषणा केली आहे. तरी हा जो निर्णय आहे हा ड्रायव्हर विरोधी आहे. तो 300-200 रुपये कमवणारा जो ड्रायव्हर आहे तो आज 10 लाख 7 लाख रुपये कसं काय भरणार? 10 वर्ष जर शिक्षा कसं काय भोगणार? आज समजा एखादी ड्रायव्हर त्याचे आई वडील म्हातारे, त्याचं नुकतंच लग्न झालंय, कोणता एक जर घरात असेल तर तो 10 वर्ष जेलमध्ये गेला तर त्याच्या आई वडिलांचा दवाखाना, त्याच्या मुलाबाळाचं शिक्षण तो कसं काय करणार आहे? आज ट्रॅक्टरपासून तर ट्रकपर्यंत दूध असेल, भाजीपाला असेल, शेतकऱ्यांचे जे माल असेल, हो डिझेल, टँकर, वाळू, JCB, पोकल्यान जे सर्व ड्रायव्हर आहेत, जर त्या ड्रायव्हरांनी बंद पुकारला तर ह्या गोष्टीचा शासनाला किती फटका बसणार आहे? तरी आमची अशी मागणी आहे आणि नितीन गडकरी साहेबांना आम्ही निवेदन वेळोवेळी दिलं जाईल की ड्रायव्हर विरोधी जो कायदा आहे तो रद्द करा आणि ड्रायव्हर संरक्षण कायदा आणा. जरी शासनाने ड्रायव्हर संरक्षण कायदा आणला, अपघात झाल्यानंतर स्वतः ड्रायव्हर त्या पेशंटला उचलेल आणि दवाखान्यात नेईल, जेणेकरून त्या ड्रायव्हरला मारहाण होणार नाही आणि त्या लोकांमध्ये भांडणं होणार नाही. हे आम्ही शासनाला 6 वर्षापासून निवेदनाद्वारे मागणी करत आहोत, तरी या शासनाने आमचं ऐकलं नाही आणि ड्रायव्हर विरोधी जो कायदा आणला आहे तो आम्हाला मान्य नाही. म्हणून आम्ही आज पाचोरा शहरात हजारोच्या संख्येने ड्रायव्हर लोक जमून शासनाचा निषेध केला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत की हा कायदा आम्हाला मान्य नसून हा कायदा तत्काळ रद्द करावा, आणूच नाही. आणि ड्रायव्हर संरक्षण कायदा आणून जर का तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत, तुम्हाला अपघात कमी करायचे आहेत, भारत देशाचं संरक्षण करायचं आहे, तर तुम्ही ड्रायव्हर संरक्षण कायदा आणा, ड्रायव्हरला सुखसुविधा द्या, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणाची व्यवस्था करा, त्यांना आर्थिक महामंडळ द्या, त्यांना विमा द्या, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण करा. त्यांच्या आज जो ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे तो आज हजारो पेशंट वाहतो, पण त्याची माय माऊली जी त्याची बायको डिलिव्हरी येते त्याला कुठल्याही फॅसिलिटी नाहीत. किंवा तो ड्रायव्हर दुधाची हजारो लिटरचा दूध टँकर घेऊन जातो, पण त्याचे मुलं बाळक चमचाभर दुधासाठी रडतात. त्याचे जो ड्रायव्हर आज शेतमाल घेऊन जातो, राशन दुकानदार राशन घेऊन जातो, पण त्याची बायको त्या 5 किलो गहूसाठी 3 किलो तांदूळसाठी राशन दुकानात जाण्याच्या मध्ये आज लाईनमध्ये उभे राहते. तरी या शासनाने आमच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आणि आज जर का समजा एखादी 20-22 वर्षाचा तरुण आहे आणि त्याचं नुकतंच लग्न ठरलं आहे आणि त्याच्याकडनं अपघात झाला आणि तो जर 10 वर्षाच्या जेलमध्ये गेला तर मुलीवाले त्या मुलासाठी 10 वर्ष वाट पाहणार आहे का लग्न करण्यासाठी? आणि 55-60 वर्षाचा जर ड्रायव्हर असेल आणि त्याच्याकडनं जर अपघात झाला तर तो जर जेलमध्ये गेला तर 75 वर्षानंतर वारतोच ना, त्याच्यामुळे त्याचे परिवार त्याच्या ड्रायव्हरची वाट पाहणार आहे का? ते सरळ जर पोलीस स्टेशनला पत्र लिहितील की याचं दशक्रियाविधी तिकडेच आवरून घ्या बाबा, मेल्यानंतर फक्त आम्हाला पत्र पाठवा. तुम्ही आज कायदा आणून सरळ सरळ आमच्या परिवारामध्ये, आमच्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला आहे आणि हा कायदा आणूच नाही. मी अशी शासनाला जय संघर्ष ग्रुपच्या वतीने, सर्व ड्रायव्हरांच्या वतीने मी मागणी करतो, त्या कायदा आणू नये. सर्वांना जय संघर्ष.
कायदा, एक मिनिट, कायदा जर रद्द झाला नाही तर पुढचं भूमिका काय असणार आहे तुमची?
आम्ही त्याच्यानंतर
कायदा जर रद्द झाला नाही तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
जर का कायदा रद्द झाला नाही तर संपूर्ण देशापासून काश्मीर ते कन्याकुमारी, कच्छ ते कटकपर्यंत सर्व ड्रायव्हर लोक त्यांच्या त्यांच्या गाड्या घरी लावून घरी थांबतील. आणि हा नुसता ड्रायव्हर विरोधी कायदा नाहीये. आज जे सुद्धा गाडी चालवतो, पोलीसवाले सुद्धा गाडी चालवतात, जर त्यांच्याकडनं अपघात झाला तर हा कायदा त्यांना सुद्धा लागू होणार आहे ना. पत्रकार गाडी चालवतात, सर्वांना हा कायदा लागू होणार आहे.
बरोबर.
तिथं असा हा ड्रायव्हर आहे म्हणून नाही, तर जो गाडी चालवतो त्यांच्याकडनं अपघात झाला आणि त्यांच्याकडे नुकसान झालं तर हा कायदा त्यांना सर्वांना लागू होणार आहे. याच्यामध्ये सर्व जनतेने सुद्धा सहभाग घेतला पाहिजे.
ओके, धन्यवाद. बरोबर.
घटनेने सर्वांना स्वतःच्या जीविताचे रक्षण करण्याचा मूलभूत अधिकार दिलेला आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. प्रत्येक माणसाला स्वतःचा जीव वाचवण्याचा अधिकार आहे. जर अपघात झाला, अपघात स्थळी जमलेला जमाव कुठलाच विचार न करता, चूक कोणाची आहे नाही आहे हे न पाहता सरळ सरळ ड्रायव्हरला मारहाण करतो. जर हा कायदा अमित शहांनी संसदेत जो कायदा मांडतायत त्या कायद्यानुसार जर अपघातस्थळी अपघातग्रस्ताला जर त्या सदर वाहन चालकाने दवाखान्यात दाखल नाही केले तर त्या वाहन चालकाला 7 लाखापर्यंत दंड आणि 10 वर्षाची शिक्षेची तरतूद आहे. तो स्वतःचा जीव वाचवेल का त्या अपघातग्रस्ताला दवाखान्यात घेऊन जाईल? अमित शाह साहेबांनी संसदेत बसून कायदे करण्यापेक्षा प्रत्यक्ष रस्त्यावर जो व्यक्ती काम करतोय या सर्व घटकांचा विचार करून कायद्याचा मसुदा मांडायला हवा. आमच्या जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेतर्फे आम्ही या कायद्याला तीव्र विरोध करतोय. ही आंदोलनाची सुरुवातीची दिशा आहे. आज आम्ही आमच्या भावना या निवेदनाद्वारे तहसीलदार साहेबांमार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतोय. यापुढे जर ह्या कायद्याच्या बाबतीत हालचाली सुरूच राहिल्या तर आंदोलन अधिकाधिक तीव्र करून संपूर्ण देशामध्ये चक्काजाम करण्यात येईल, अशी मी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या वतीने खानदेश सहकार्याध्यक्ष या नात्याने सरकारला इशारा देतोय. धन्यवाद.
जय संघर्ष.